ठाण्यातून आहे. ठाण्यात ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलंय आणि ठाणेकर व्यायाम पट्ट्यावरील घाणीनं त्रस्त झालेत. नितीन कंपनी उड्डाणपुलाखाली चालणं आता कठीण झालेलं आहे. तसंच ठाण्यातील नितीन कंपनी उड्डाणपुलाखाली ज्येष्ठ नागरिक आणि तसंच खेळाडू हे सराव करत करत असतात. तसंच सकाळच्या वेळी ते चालत असतात, मॉर्निंग वॉकसाठी येत असतात. मात्र मागच्या काही महिन्यांपासून या पुलाखाली मात्र कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. तर या ठिकाणी गर्दुल्ल्यांचा सुद्धा मोठा वावर असतो. तर लवकरात लवकर यावर व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
सुदृढ आरोग्यासाठी सकाळी आपण व्यायाम केला पाहिजे असं सर्वच जण म्हणतात. मात्र शहरामध्ये अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये व्यायाम करण्यासाठी जागा मिळत नाही. मात्र जो काही ब्रिज आहे, ब्रिज खालचा पट्टा आहे, त्या ठिकाणी व्यायामासाठी जागा करण्यात आली होती. मात्र आता आपण पाहतोय या संपूर्ण जागेची दुर्दशा झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात कचरा जो आहे, कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे काही पत्रे आहेत या पत्र्यांमुळे अडथळा जो आहे तो या सगळ्याच व्यायाम करणाऱ्या मुलांना येतो. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक येत असतात, त्याचप्रमाणे मुलं देखील व्यायामासाठी येत असतात. पावसाळ्यामध्ये हा एकच जागा जी आहे ही एकच जागा या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळी लोक ही व्यायामासाठी येत असतात. ठाणे महापालिकेने सुंदर अशा प्रकारे या पुलाचं सुशोभीकरण केलेलं आहे, त्याच्यावरती रंगरंगोटी केलेली आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरसोय जी आहे ती मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना, त्याचप्रमाणे व्यायामासाठी नियमितपणे येणाऱ्या खेळाडूंना होत असते. त्यामुळे या सगळ्या गैरसोयीतून मुक्तता व्हावी अशी मागणी जी आहे ती व्यायाम करणाऱ्या सर्वच नागरिकांकडून त्याचप्रमाणे खेळाडूंकडून होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ठाणे महापालिकेचे सुरक्षा रक्षक जरी या ठिकाणी असले तरी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरप्रकार देखील चालतो. या सगळ्याला आळा घालण्यासाठी महापालिका येत्या काळामध्ये कशा प्रकारे पावलं उचलतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र मॉर्निंग वॉकसाठी ही जागा असून देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या कचरा जो आहे तो पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि याच्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.
आम्ही साडेसहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत इथं चालत असतो. दहा ते बारा जणी आम्ही इथं ग्रुप आमचा आहे. पण आम्हाला कुठे इथं अडथळा आला नाही पाहिजे. आम्हाला स्वच्छता पाहिजे आणि चालायला यायला आम्हाला जायला व्यवस्थित जागा पाहिजे, बस.
या जागेत काय होतं की तर अस्वच्छता खूप आहे, कारण ह्या ट्रॅकला एवढा कचरा टाकलेला असतो. हे जे गाड्या येतात त्यांच्या टायरची माती आणि मग त्याच्यामुळे मुलं थोडा पाऊस पडला की घसरतात. सध्या पावसाळ्यात प्रॅक्टिस करण्यासाठी हीच एक जागा सगळ्यात सेफ आहे या दृष्टीने, कारण मुला मुलींचे, कारण आमच्याकडे बऱ्याचशा गोष्टी बघितला तर मुली आहेत, तर त्यासाठी शासनाने शक्यतो ही जागा स्वच्छ ठेवावी.